एक गंभीर बाब मी आपल्या मार्फत सरकारच्या निदर्शनास आणू इच्छितो मागील काही दिवसापासून माझ्या अक्कलकोट विधानसभेमध्ये अक्कलकोट विधानसभेतील काही गावामध्ये शहरांमध्ये औरंगजेबचं स्टेटस ठेवण्यात येत आहे आणि औरंगजेबचा स्टेटस ठेवून छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांबद्दल आक्षेपकारे लिहिले जातात अध्यक्ष महोदय छत्रपतींच्या राज्यात राहून छत्रपतींच्या जीवावर जगू नाही तुमची इन्फॉर्मेशन असेल सांगतो अध्यक्ष विषय आहे समजून घ्या मी मी कधीच बोलत नाही ऑफ माझं समजून घ्या मुद्दा समजून गंभीर विषय आणि ह्याच्यातून लॉ अँड ऑर्डरचा विषय निर्माण होईल अध्यक्ष महोदय दे। माझी मार्फत सरकारला विनंती आहे अशा लोकांना शोधून काढा पोलिसांना निर्देश द्या की अशा लोकांच्या मुस्क्या वळा त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करता येत बघा अशा लोकांच्या नांग्या ठेचून काढा अशा लोकांची हिंमत होऊ नये